Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख सागरदादा पाटील यांच्या हस्ते सांगोला शहरातील विविध गणेश मंडळाच्या आरतीचा कार्यक्रम संपन्न. माजी नगरसेवक व शिवसेना शहर संघटक आनंदाभाऊ माने, माजी नगरसेवक व शिवसेना शहर प्रमुख माऊली तेली, माजी नगरसेवक व शिवसेना शहर प्रमुख उपस्थित अस्मीर तांबोळी यांची उपस्थिती. सांगोला शहर व तालुक्यात गणेशोत्सव मोठ्या आनंदानं साजरा होत आहे. गणेशोत्सवाच्या निमित्तानं विविध कार्यक्रम संपन्न होत आहेत. सांगोला शहरात विविध गणेश मंडळाकडून श्री गणेशाची स्थापना करून मोठ्या धुमधडाक्यात गणेशोत्सव साजरा केला जातोय. गुरुवार दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोजी शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख सागरदादा पाटील यांच्या शुभ हस्ते व महायुतीचे माजी गटनेते तथा शिवसेना शहर संघटक आनंदाभाऊ माने, माजी नगरसेवक व शिवसेना शहर प्रमुख माऊली तेली, माजी नगरसेवक व शिवसेना शहर उपप्रमुख अस्मीर तांबोळी तसेच प्रसाद जिरगे यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरातील विविध गणेश मंडळाच्या आरतीचा कार्यक्रम संपन्न झाला. जय हिंद गणेश तरुण मंडळ फाईट क्लब इंदिरानगर सांगोला, भवानी गणेश तरुण मंडळ कट्टा चौक अहिल्यानगर सांगोला, नृसिंह गणेश तरुण मंडळ रोहाल गल्ली सांगोला, अमर गणेश तरुण मंडळ वज्रबाद पेठ सांगोला, बुरुड गल्ली गणेशोत्सव मंडळ जय भवानी चौक सांगोला, जगदंब प्रतिष्ठान गणेशोत्सव मंडळ जय भवानी चौक गोंधळी गल्ली सांगोला, लंबोदर गणेशोत्सव मंडळ कोष्टी गल्ली सांगोला या गणेशोत्सव मंडळांच्या आरतीचा कार्यक्रम संपन्न झाला. या आरतीच्या कार्यक्रमासाठी मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य व नागरिक, युवक वर्ग व मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा गणेश मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.